थोडक्यात वाचला एकदा सांगितलं पुढे जाऊ नको. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये. आता आम्ही चाललो शर्तीना. यो भाई बघा, येतो ना बरोबर. आता निघता आम्ही शर्तीना, जाताना तुम्हाला भेटू तिथं. आता आपण आता निघले शर्तीना जायसाठी. किती मोठी बैल येणार सगळी. लवकर निघले आम्ही पण. किती वाजले? 11 वाजले. म्हटलं 11 निघले आम्ही. लास्टपर्यंत आपली पाठी मला जाऊ ना सगळे पहिले बैला दाखवतात आम्ही. काय इथं जाम ट्रॅफिक. जो आज रिक्षा फोर व्हीलर जेवण येईल ना बसेलच दुर्गाडी बसून ट्रॅफिक. आता आम्ही पोचल्यावर 5 मिनिटां पोहोचलो. बैला दाखवून पुढं बैला आता आपला ब्लॉग लास्ट पर्यंत बघा ना. आपली त्यांची व्हिडिओ अपलोड झालेली आहे कॉमेडी व्हिडिओ, किती बघा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. चला तर आपण पोहोचले आहो मैदानात.
मी लावायची लाव गाडी.
पब्लिक वाटतं फुल. इथं चल बघा, बाकी पब्लिक आले वाटतं. आता आम्ही पण जाता बघता शर्तीना, दाखवतो तुम्हाला पण. चला तर आपण पोहोचलेलो आहो आता शर्तीना. बैला बिला आले. अयो, निंबाळकर सरांचा सर्जा. पहिले आता आम्ही फेडता, तुम्हाला सगळे बैला दाखवता, नंतर जाऊ तुम्हाला शर्ती दाखवू. आता जो बैल बघला तो सर्जा होता निंबाळकर सरांचा. आता बघू कुठला भेटत बैल. आता बघा हेच बैला किती आहे. काय इकडे बैला बैला सण.
चल.
इथं पक्की बैला आले आहे. अख्ख्या इकडे बैलाच बैला आहे. बघा इथं बघू, तिथं बैलाच दिसतात. बघा तर पब्लिक पण पक्की.
वळवळ करणार करा, गाड्या उभ्या करा.
15 सुटतो या मैदानातला. सोडा फौजी गाड्या सोडा. 15 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी 15वा गोट विजेता? सीमेला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते मेहरबानाने. तुमच्याची गाडी आठवड्यावर तामखडा.
एंटरप्राइजेस चुर्ले, दीपक सेठ पाटील चुर्ले आणि काना सेठ पाटील ज्ञानेश्वर ठाकूर यांचा या ठिकाणी मेहरबान. सुंदर अशी गाडी पळवली अखिल ड्रायव्हरने. गाडी सेमीला पात्र.
हो आओ, गाड्यात खाली. जाऊ द्या, चला. 24चे बैलगाडी मालक गाड्या जाऊ द्या.
चला तर आता आपण बघता शर्ती.
सहर्ष, सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
बकासूर नाही यार. काय झालं तिकडूनची व त्या साईडची.
अरे यो गेला.
ए. इकडे, इकडे.
पलीकडे विकास अलीकडे.
झाली बघ.
आणि इकडे अलीकडे
शंभू का?
शेवटला बाजी मारली का? निकाल गेला कॅमेराकडे.
या बादशाह आला. आईला लय जवळ झालं. बकासूर नाही यार.
या ठिकाणी लढत चालू आहे. कोरोना सीमेला पात्र पलीकडे या ठिकाणी मण्याचे तीन वाज गाडी आली.
नाही आहे.
आणि सुद्धा एक कुठला कसा पळतोय.
पागा का बोलतो?
सुरेश पाटील लोणावळा लोणावळी आणि दादा ग्रुप ज्वेलर ग्रुप मुर्डी यांचा या ठिकाणी मान्य पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी समालोचन करताना 500चं बक्षीस दिलंय. आपल्या या ठिकाणी मला पूर्वक धन्यवाद आहे.
नाही नाही, पण त्या बच्चा बैल.
चला तर आता बक्कासूरची गाडी आहे, लवकर सुटल.
अरे बक्का तुला टोपी चांगली होत नाही, जाम शॉर्ट पाठी मागे.
कोण आहे तसं नाही. ही बाई, ही बाई गाडी आली बाई, मधली मधली.
एबी भरणी पुढे घ्या, शेवटचा लगेच काढून घ्या. ती शेवटची भरणी त्याला लाट काढून घ्या.
कोण मथुर ना कोण? मथुर ना कोण?
प्रेक्षक वर्ग, आपण थोडंसं सहकार्य करा बैलगाडी मालकांना.
मथुर आहे का? कोण आहे मथुर?
प्रेक्षक वर्ग.
सुटला.
गाड्या फुटल्या. लढत चालू दोघांमध्ये अतिशय सुंदर. दोघांच्या मध्ये काटाकी लढत झाली. हा.
वासू होते.
अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणात.
बाद झाली, बाद झाली. बाद झाली गाडी. बाद झाली गाडी. बारकं वासरू किती भारी पळतोय. कुठं निघाला?
आपलं बक्षीस या ठिकाणी जमा आहे.
काही नाही, काटवला बाजार याच्या
या मैदानातला
बघ कसा पळतोय.
अतिशय सुंदर.
चला तर आता शर्ती बघून झालेला आहे आमचा आणि घरा नाही चाललो तर बसतं कुठं सावलीत जाऊन नंतर परत येऊ आता बघायला. जरा वेळ बसतं सावलीत जाऊन. आता पब्लिक तर कमी नाही होती तशी, अख्खे इकडं बैला बैलाच आहेत.
बघा. जाता आम्ही आता ना बसता कुठं. चला तर गाई, जाता आम्ही बसल्या भारत बैला जवळ. बघू शकतो मी पोरं बसता आता आम्ही इथे ना निघू परत शर्ती बघायला. तर चला तर आता आपण चालल्या सोन्या बैल बघायला. पोरं आपण आणि आपले कॉलेजमधले तर तिथं चालल्या. संख्या फोटो कर सोन्याजवळ डायरेक्ट.
नाही.
सोराडा थांबशील की त्याला?
तू काम.
त्याला काय झालं? तर जाता आता आम्ही इथं जवळच आहे कुठेतरी भेटतात, इथं डायरेक्ट जाऊ.
थोडक्यात मारलं एकदा सांगितलं पुढे जाऊ नको. हे पोरं.
तर गाईज, आता आम्ही बसले इथं सोन्याजवळ आणि श्रेयस भेटले. कसं वाटतं तुला शर्ती नाही येऊन? नाही बघा का किंग पण सोन्याला दाखवून दे.
अरे.
बघा किती गर्दी झाली बघा इथं. सोन्या फॅन.
एकाच मिनिटात त्यांनी मला न विचारता आणि बैल आपला बांधून असताना फक्त हो बोलले डायरेक्ट मला, तर मला त्या बैलात पळायचं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे.
दादा, खूप दिवस बैल बांधून होता आणि अचानक 2 ते अडीच वर्षानंतर जवळजवळ पुसेगावला बकासूर बरोबर पळून एक नंबर केला होता. त्याच्यानंतर आज अचानक जवळजवळ 2 ते अडीच वर्षानंतर आपण सोन्याला काढला आणि त्याच जिद्दीने बैल पळाला आणि गटपास केला.
सचिन शेठ चव्हाण आणि बालाशेठ गायकर गोळवली यांचे म्हणजे खूप उपकार आहेत माझ्यावर आजच्या मैदानासाठी, हे मी सांगतो.
आहे ना.
कारण माझा आपला बैल नंदी न पलता काही न बघता एका मिनिटात मला हो बोलले, त्याच्याबद्दल त्यांचे सततचे आभारी आहे.
दादा, नक्कीच आज या मैदानामध्ये प्रेक्षकांची एवढी सारी गर्दी आणि तुम्ही जसं म्हणजे सांगितलेलं मागे की बैल कुठे थांबवला, पण त्याच्यानंतर जे प्रेक्षकांनी तुम्हाला फॉलो केला आणि आज मैदानामध्ये आपला आला आणि तोच स्पीड आपल्याला बघायला भेटला. काय बोलतो?
प्रेक्षक नको बोलू कोणाला, कारण प्रत्येक आहे ना जो त्याचा बैलाचा फॅन्स आहे तो मालक आहे, हे मी 100% तुम्हाला प्रत्येक युट्यूबरांना सांगतो.
100%.
कारण मी कोणाला प्रेक्षक किंवा फॅन्स नाही बोलत, सोन्याचा मालक बोलतो.
बोल ना.
प्रत्येक प्रेक्षकाला मी त्याचा नोकर आहे.
आणि दादा 100%. दादा, आज बघतोय की ते भाऊ पण आले, त्यांनी सोन्यासाठी एक चांदीची चैन आणलेली आहे, काय सांगताय?
2 किलोची चैन आणलेली आहे. आणि आज जर एक नंबर किंवा गुलालात राहिला तर त्यांनी सांगितले अख्खा सोनारपाड्यात ब्रास बँड आणि डीजे बीजे कुठनं मागवायचा दादा, तेवढा मागवायचा ना, मोठा जल्लोष आज सोनारपाड्यात होईल. आणि ती इच्छा रायफल 81 81 आणि सोन्या पूर्ण करून दाखवेल.
दादा, त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल? बघा आज ना आज कुठेतरी आपले सख्खे पण जर जवळचे पण कुठे लांब चाललेत, पण आज सोन्याच्या मुलं तुम्हाला एवढी सगळी मंडळी विचारतायत, आज भाऊ तुम्हाला विचारतायत, बामाली गावावरून आलेत, एवढं सगळं प्रेम तुमच्यावर.
प्रेम म्हणजे ते पण मालकच आहेत ना बैलाचे. मी काय सांगतो, जेवढे त्याचे फॅन्स नाही बोलत मी, तुम्हाला पण सांगतो, युट्यूबरांना फॅन्स बोलू नका किंवा प्रेक्षक बोलू नका. प्रत्येक जण या बैलाचा मालक आहे सोन्याचा. मी मालक नसून मी एक बैलाचा समजा करता धरता माणूस, ते सेवा करणारा माणूस आहे.
नक्कीच दादा, आज जो स्पीड लावलाय ना तो अक्षरशः बघण्यासारखा होता आज.
बघण्यासारखं कोणामुळं आला, जेव्हा आम्हाला 81 81 रायफल जे आमचे सचिन शेठ आहेत, बाला शेठ गायकर आहेत, त्यांनी आम्हाला होकार दिला. त्याच्यामुळं सर्वांची मनं खुश झाली, प्रेक्षकांची झाली आणि त्यांच्या दोघांवर आशीर्वाद आहे प्रेक्षकांचा, म्हणून त्या सर्व साध्य झाला.
दादा जेव्हा तुम्ही पलवण्याचा निर्णय झाला तेव्हा कुठेतरी सोन्याची तब्येत जास्त होती, पण एवढ्या कमी वेळामध्ये सोन्याची तब्येत कमी केली, त्याला फिटनेस मध्ये आणला.
जास्त नव्हती बैलाची तब्येत कमी होती. बैलाची तब्येत मी एका महिन्यात वाढवली व त्यांची मेहनत आहे. सकाळी 5 वाजता येतील पंकज झाला आणि जी आमची उंबारलीची मुलं असतील, डायगरची असतील, खार्डीची असतील, आगासनची असतील, सर्व जीवा पाड म्हणजे सर्व गावातली, कोणाचं नाव राहिला तर चुकून समजून घ्या. सर्व आमची मुलं मेहनत घेतात, ते मेहनतीचा फल बैलाने आज दिलेला आहे आम्हाला.
दादा, बैलाची तब्येत बनायला खूप वेळ लागतो, पण 26 जानेवारी जी तब्येत होती, आज 25 तारीख, जवळजवळ एक महिन्याला सुद्धा एक दिवस बाकी आहे आणि जवळजवळ 29 दिवसामध्ये सोन्या हाय त्या जवानीच्या स्पीडमध्ये आणि त्याच रागेमध्ये आला, काय सांगा?
सर्वांचा आशीर्वाद आहे, फॅन्स मालक लोकांचा, त्याच्या जेवढे मालक आहेत ना त्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून बैल फिटनेस करायचं काम आमचा होता आणि आशीर्वाद रायफलवर आणि सोन्यावर ते फॅन्स लोकांचा होता.
दादा, येणाऱ्या काळामध्ये कसं काय सोन्याचे नियोजन असेल?
आता कोणी आहे ना फोर्स करू नका बैल पलवायसाठी, मला फक्त तेवढा मला बोलायचं आहे, कारण तुमच्या जिद्दीमुळे मी पलवला, त्याच्यानंतर काय त्रास होतो तो मला माहीत असतो बैलाला, तो त्रास मला बघवत नाही. दोन्ही पायानी बैल पाय उचलून धरतो, पण आज काही पाय बी उचलत नाही.
दादा,
आणि आमचे सहकारी मित्र डॉक्टर बल्लाल, आम्ही त्यांचा सल्ला घेतो प्रत्येक टायमाला आणि बिन पेन किलर किंवा काही देता बैलाला, जशी बॉडी टेक्चरसाठी किंवा याच्यासाठी जे आयुर्वेदिक औषध आम्ही वापरतो बैला.
दादा,
सचिन दादा, काय सांगाल सोन्याबद्दल?
सोन्याला मी बिंजोरपासून बघत आलो बैलाला आणि तेव्हापासून म्हणजे की मला आवडता बैल आहे माझा सोन्या. आणि कसं की आपल्या राजू पाटलांनी फोन केला की असा असा विषय आहे, तर माझ्या डोक्यात होतं की चला चांगल्या पायऱ्यात पाहायचं आणि काहीतरी वेगळं करायचं. मुंबईमध्ये गेलं ते बघा, आपण ज्या मैदानावर जातो तिथे एक नंबर दोन नंबर बोलायला तर राहतोच कुठेही. पण आज कसं आहे, आज तुम्ही बघितले फॅन क्लब जे फॅन आहेत किती आज गर्दी होत्या, कशासाठी होती की सोन्याला बघायसाठी, त्याच्याबरोबर रायफल पाहायसाठी, हेच आपल्याला फक्त घडवून आणायचं होतं मुंबईमध्ये.
दादा, 2.5 वर्ष सोन्या पाळला नव्हता, तुम्ही काहीही विचार न करता जयेश दादांचा मान राखला आणि आपली रायफल.
आता विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, जशी सोनाराला सोन्याची पारख असते, ती भंगारवाल्यांना पारख कळणार नाही बैलाची.
गाईस, बैला बघा इथं नुसती. बघा इकडं बैला, इथल्या बैला सोडतील. गाईस, तर परत बकासूर आले बघा.
बकासूरचा पहिरा बब्या आहे.
बघा तर आता आले सोन्या 50-50.
यश पाटील यांचा किती गटात होता तोडकरांचा?
तोडकर आम्ही एकाच गटाला लागलो 28ला.
त्यांनीच गाडी मारली का?
नाही, आम्ही नाही मारली गाडी.
त्यांनी मारली का? तोडकरांच्या साई
त्यांची आमची चिठ्ठी आलती, पण आम्ही याच्यामुळे आम्ही
साई होता का?
साई आणि हरण्या होता आपल्याला.
हरण्या.
स्टेजवरला प्रेक्षकांना विनंती करा, जरा बाहेर जा, समोरचे प्रेक्षक चला बाहेर चला. मोन्या मोन्या.
तर आपले आता इथे शर्ती बघायला आम्ही. बघा गाड्या बिड्या, पब्लिक पण बघा कशी जवळ आली आता.
ती गाडी आली.
आम्ही पण आल्या जवळ. चला बघा शर्ती आता.
तर्फेला या ठिकाणी सानवी सागर शेतकरी चाळे यांच्याकडून या ठिकाणी समाजाला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्या मनापासून धन्यवाद आहे. सुंदर अशी गाडी पाहिली फौजी आणि सगळे
मागच्या.
आई बघा कसं शर्ती बघतोय हो.
माग सगळे माग घ्या. रायगड पालघर बैलगाडी संघटना आपल्याला विनंती, आपण ताबडतोब पुढे यायचं आणि आपण या ठिकाणी सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली आहे. अतिशय सुंदर वर्चस्व, सुंदर आणि.
चला तर काही शर्ती तर झालेली आहे. हा फायनल बाकी आहे. आम्ही निघलो, जरा काम आहे आम्हाला. आता ट्रॅफिक पण बाकी म्हणून आम्ही निघलो लवकर. तर जाता घरा निघता.